हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? तर आपल्या देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत करतो. देवगड तालुक्यातले आपण विविध प्रकारचे गणपती शाळेत आपण आज यावर्षी फिरत आहोत आणि यामध्ये आपण यावर्षी मातीचे गणपती आणि इको फ्रेंडली गणपतीचे आपण पाहणार आहोत. आणि आज आपण देवगड तालुक्यातील दाभोळे वरचीवाडी येथील प्रसाद बाईत यांच्या घरी जाणार आहोत आणि चिन्मय चित्रशाळा यांची आहे आणि या शाळेमध्ये इको फ्रेंडलीची गणपती शाळा आहे त्यांची आणि कागदी लगद्यापासून हे गणपती वगैरे बनवतात आणि ते आपण पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. आणि मित्रांनो, सध्या तर कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता की प्लास्टर ऑफ पॅरिस हे गणपती स्वस्त आहेत, हलके आहेत, पण आपण बदल करायला पाहिजे आणि POPचे गणपती न घेता इको फ्रेंडली किंवा मातीचे गणपती आपण गणेश चित्रशाळेमध्ये प्रोत्साहन केलं पाहिजे. आणि हा व्हिडिओ नक्की एक लाईक करा. प्रसाद, आता हे किती वर्ष आले तुझ्या शाळेत?
आमच्या शाळेला हे 6वं वर्ष आहे.
आणि संकल्पना कशी निर्माण झाली, म्हणजे इको फ्रेंडलीच बनवायचे ही संकल्पना कशी निर्माण झाली तुझ्या?
लहानपणापासून आवड असल्यामुळे हे म्हणजे गणपती बनवण्याचं काम सुरू केलं आहे. पेंटिंग क्षेत्रात थोडे दिवस काम केलं होतं. आता आम्ही स्वतः इकडे मूर्त्या वर्षभर मूर्त्याच बनवतो.
ओके. आणि आता कुठून कुठून मागणी आहेत?
मागण्या मुंबई, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग.
ओके. आणि यंदा किती गणपती बनवले आहेत?
यंदा साधारण 250 मूर्त्या बनवलेल्या आहेत.
ओके. आणि राहिले किती आता बनवायचे?
बनवायच्या आता 8-10 मूर्त्या बाकी आहेत.
ओके. मग आता आपण माती बनवतो ना, त्याच्यामध्ये काय काय वापरलं जातं आणि कशी प्रकारे बनवलं जातं?
त्याच्यामध्ये बॉक्सचा लगदा, शाडू माती आणि लाडवाचा डिंक. लाडवाचा डिंक गम म्हणून वापरला जातो माती बाइंडिंग होण्यासाठी.
हां. ओके.
आणि
आणि जो कागदाचा लगदा आहे तो किती दिवस फुगत ठेवावा लागतो?
तो साधारण 3 दिवस भिजवून ठेवावा लागतो.
ओके. आणि माती पूर्णपणे ती मशीनमध्ये बनवायला किती वेळ जातो?
तर मग बॉक्स बारीक करण्यापासून, मिक्स करण्यापासून साधारण 1-1.5 तास जातो.
1-1.5 तास. आणि साचा भरेपर्यंत पूर्ण?
साच्याला मूर्तीची साईज असेल तशी 1.5 फुटाची असेल तर 1 तासात होतं आणि 2 फुटाची असेल तर 2.5-3 तास जातात.
ओके.
तर मित्रांनो सर्वप्रथम ते चेक केलं जातं की व्यवस्थित फुगले आहेत काय पुट्टा, आणि त्यानंतर तो मशीनवर आणून पाण्यातून काढून परत तो मशीनच्या जे भांडं आहे त्या भांड्यामध्ये सर्व पुट्टा, फुगलेला पुट्टा आहे तो टाकला जाणार आणि त्यानंतर मित्रांनो पुढच्या प्रोसेसला सुरुवात होईल. बघू शकता तुम्ही सर्व एक जो भांड्यामध्ये आहे काढलेला तो एकरूप केला जाईल बघा, आणि सर्व गाळून काढला जाणार राहिलेला सर्व पुट्टा फुगलेला. आणि त्यानंतर मित्रांनो मशीनला
तर या ठिकाणी जो फुगवलेला पुट्टा आहे तो टाकतात आहे इथे.
लावण्यात येत बघा. आता सर्व काढून घेत आहेत. 2 जारमध्ये होता पूर्णपणे काढायचा तो, तर एक 20 ते 25 किलोचा होता पुट्टा. आणि आता मशीन सुरुवात केलेली आहे. हा ते बारीक होण्यासाठी सर्वप्रथम आधी लगेच बारीक होत नाही, त्यामुळे मध्ये मध्ये अडथळा येतो, त्यामुळे मशीन थांबते. आणि एकदा मशीन स्टार्ट झाली की बारीक होईपर्यंत प्रॉब्लेम नाही.
तर मित्रांनो आता झालेली आहे बारीक, बघू शकता.
आणि आता पुट्टा होता तो निव्वळ पुट्टा बारीक करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता तो काढण्यात येईल
तर आता थोडा थोडा घेऊन आता तो एका भांड्यामधून ह्या मोठ्या बकेटमध्ये काढलं जाणार.
परत 4 भांड्यामध्ये. आणि त्यानंतर परत अर्धा त्याच्यातला अर्धा आहे तो परत. तर मित्रांनो आता परत एकदा बघू शकता तुम्ही की कशा प्रकारे माती मिक्स केली जाते. तत्पूर्वी जे लिक्विड असतं म्हणजे गुळ लाडवाचा डिंक तो प्रमाणामध्ये टाकला जाणार आणि परत जे पुट्ट्याचं मिश्रण असेल ते परत मशीनमध्ये टाकलं जातं. तत्पूर्वी ते एका बास्केटमध्ये काढलं जाणार क्रेटमध्ये आणि परत मित्रांनो 3 ते 4 हे भांडी परत ते पुट्ट्याचं मिश्रण होतं ते परत मशीनमध्ये टाकलं जाणार आणि त्यानंतर परत मित्रांनो डिंक टाकलं जाईल त्याच्यातमध्ये, जे त्यांचं प्रमाण असतं त्या प्रमाणामध्ये ते डिंक टाकणार, डिंकाचं मिश्रण असतं.
डिंकाचं पाणी म्हणतो आपण ते. आणि त्यानंतर मित्रांनो परत मशीन स्टार्ट केली जाईल आणि ते डिंक आणि पुट्टा, जे पुट्टाचं मिश्रण आहे ते परत एकदा मिक्स केलं जाईल. आणि त्यानंतर मित्रांनो परत जी शाडू माती आहे ती टाकली जाणार. मग ते माती साच्यासाठी वापरली जाईल आणि ती माती तयार झालेली आहे साच्यासाठी आणि शाडू मातीची मिक्स करून. तर मित्रांनो आता सर्वप्रथम जी पावडर असते ती लावली जाते साच्याला. त्यानंतर जी शाडू माती असते ती पहिली एक लेअर लावला जाणार. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे लावला जातो ते पहा तुम्ही इथे. तर एक एक करून मित्रांनो पूर्णपणे साचा आता सर्वप्रथम समोरचा जो गणपतीच्या समोरील भाग आहे त्याला माती लावली जाते. जी शाडू माती आहे त्याचा पहिला थर लावला जाणार. त्यानंतर इको फ्रेंडली असते माती, म्हणजे कागदी लगद्यापासून बनवलेली, ती ह्या ठिकाणी ह्याच्या वर लावली जाईल. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते इको फ्रेंडली बनवण्याची. आता ह्या मूर्तिकाराची पण कला वेगळी आहे, त्यामुळे गणपती एकदम हलका असतो. भलेही शाडू मातीचा वापर असला तरी मिक्स करताना वगैरे व्यवस्थितरित्या मिक्स केला जातो. तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला भेटेल सर्वप्रथम. त्यानंतर आपण साचा कशा प्रकारे भरला जातो, शाडू मातीचा पहिला लेअर लावून त्यानंतर जो इको फ्रेंडली म्हणजे कागदी लगद्यापासून जी माती बनवली जाते, कागदी लगदा 2 ते 3 दिवस ठेवला जातो. त्यानंतर तो एका मिक्सरमध्ये जो माती बनवण्याचा मिक्सर आहे त्यामध्ये घातला जातो. त्यानंतर परत त्याला व्यवस्थित बारीक करून त्यानंतर मित्रांनो जो डिंक असतो तो वापरला जातो. त्याच्या आधी ते पाणी टाकून परत व्यवस्थित मिक्स केलं जातं आणि त्याच्या आधी मित्रांनो पहिलं काढलं जातं. आता कशावर काढलं जातं ते तुम्हाला साचा भरण्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल तुम्हाला. तर मित्रांनो आता दुसरा थर म्हणजे इको फ्रेंडली म्हणजे कागदी लगद्याची माती आता लावायला मग दुसरा थर लावायला सुरुवात केला आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे लावला जातो तो.
तर मित्रांनो, समोरील भाग आहे तो आता शाडू माती लावून झाल्यानंतर आता कागदी लगद्याची माती आहे जी बनवलेली होती ती लावली जात आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे लावली जाते ती माती. सेम तशीच प्रोसेस असते, फक्त जाड लेअर करत नाही, थोडा हलकासा पातळ लेअर करावा लागतो. बघा कशा प्रकारे ही बनवून जाते. पहिले गोळे केले जातात, त्याच्यानंतर ते लावले जातात, त्यानंतर ते साईडने ओढले जातात, म्हणजे पसरवले जाते पूर्णपणे आणि एकरूप केला जातो. सर्व माती एका ह्याच्यात एकरूप करून मोकळे होतात. आणि परत आता साईडचा घेत आहेत, साईडचे जे असतात जे भाग राहिलेले आहेत. आता पहिला समोरचा भाग पूर्णपणे माती भरून झालेला आहे, आता साईडचा भाग घेत आहेत, बघू शकता तुम्ही. आता ह्यानंतर दुसरा भाग असेल जो मेन भाग आहे साईडचे, ते आता काम करायला सुरुवात होईल. आणि घरातलीच व्यक्ती सर्व ह्या कामाला मदत करतायत, बघू शकता. पहिला लेअर आता शाडू मातीचा, त्यानंतर परत येईल तो. तर मित्रांनो, आता समोरील भाग झाला, आता साईडचे 3 भाग आहेत ते आता काढले जातील माती लावून. आणि त्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही पुढे कशा प्रकारे ही माती एक एक करून पूर्ण करून त्यानंतर साचा परत ते एकत्र जोडले जाणार. आणि बरं 2 ते 2.5 तासानंतर मित्रांनो, मोठी मूर्ती असं 2 ते 2.5 तास लागतोच. आता ही मोठी मूर्ती आहे आणि ह्याच्यानंतर आपण ओपन करणार ती छोटी मूर्ती आहे जी 1 ते 1.5 फुटाची आहे. ती तुम्हाला शेवटला रिव्ह्यू दाखवतो कशा प्रकारे मूर्ती असते ती. आता मित्रांनो परत आता इको फ्रेंडली म्हणजे जी कागदी लगद्याची माती आहे ती लावली जाते आहे, बघू शकता. तर मित्रांनो आता जो दुसरा लेअर आहे म्हणजे कागदी लगद्याचा माती इको फ्रेंडली, ती आता दुसरा लेअर लावला जात आहे. पहिला लेअर शाडू मातीचा लावला, त्यानंतर इको फ्रेंडली जी कागदी लगद्याची माती ती या ठिकाणी लावली जाते, बघू शकता तुम्ही. आणि झाल्यानंतर मित्रांनो हे सर्व साचा एकत्र करून जोडण्यात येतील. आणि त्यानंतर मित्रांनो 1 ते 2 तास तसाच ठेवला जाईल. तर मित्रांनो फायनली शेवटचा जो राहिलेला आहे साचा तो पूर्णपणे भरून घेत आहेत बघा. आणि त्यानंतर आता तो एक लास्टचा एक राहिलेला आहे, त्याचा पण इको फ्रेंडली म्हणजे कागदी लगद्याची माती ती लावून घेत आहेत बघा. आणि त्यानंतर राहिलेला पूर्ण आता साचा बसवायला सुरुवात होईल बघा. तर आता एक एक साचा फिट करून घेत आहेत. तर मित्रांनो, राहिलेला जो साचा आहे म्हणजे पूर्णपणे फिट करून घेणार, म्हणजे माती लावून वगैरे घेतलेली आहे आणि आता सुकट ठेवणार. आणि मित्रांनो, इको फ्रेंडली साचा आहेत. गणपती काढताना त्याला हॉलिजनचा हीट दिली जाते, त्यामुळे लवकरात लवकर ते काढले जातात, कारण पावसामध्ये सुकण्याची शक्यता कमी असते, त्यामुळे हॉलिजनची हीट देऊन त्याला काढलं जातात. आता सर्व पॅक करणार आणि तो बाजूला ठेवणार मित्रांनो. आणि अशा प्रकारे साचा भरला जातो. आणि आता जो छोटा साचा आहे तो आता ओपन करतील बघा. एक 1.5 फुटाचा गणपती आहे तो. सर्वप्रथम पहिला उभा करून घेतला, आता त्यानंतर हात मारून परत एक एक साच्याचा भाग तो ओपन केला जाईल. सर्वप्रथम समोरचा, त्यानंतर एक पाठचा भाग, त्यानंतर साईडचा एक भाग, दोन साईडचे दोन आणि एक शेवटचा राहील तो जो मान आणि चेहरा असतो तो भाग आता काढला जाईल. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इको फ्रेंडली कागदी लगद्याची मूर्ती कशा प्रकारे दिसते ती.
हे गजानना श्री गणराया, करू आरती
तर मित्रांनो, इको फ्रेंडली गणपतीची मूर्ती बघा, एकदम हलकी आहे, दोन्ही माणूस उचलू शकतात. त्याबरोबर आता लहान मुली तीच मूर्ती उचलून दाखवतात बघा, आरामात उचलू शकतात असा मूर्ती आहे. आणि त्याबरोबर एक छोटी मूर्ती आहे, ती एक एकटी मुलगी उचलू शकते, बघू शकता तुम्ही.
9284817402.
ओके, आता बघूया यावर्षी तुला ऑर्डर येता येईल किंवा पुढच्या वर्षी आपल्या चॅनलतर्फे. आणि जास्त करून आम्हाला वेळ दिलास त्याच्यासाठी तुझे खूप खूप आभार. तर मित्रांनो, आजचा पहिलाच आपला असा व्हिडिओ होता जो इको फ्रेंडली म्हणजे कागदी लगद्यापासून म्हणजे पुट्ट्याच्या लगद्यापासून जो बनवला गेला जातो तो व्हिडिओ आजचा कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि सर्वप्रथम पर्यावरणपूरक असे गणपतीची संकल्पना मुळातच प्रत्येक कोकणकर किंवा देवगड तालुक्यातील बऱ्याच जणांनी संकल्पना आत्मसात केली पाहिजे. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन आणि नोटिफिकेशन ऑल करा विसरू नका. आणि आमचे असे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला तो. भेटूया अशा एका नवीन चित्रशाळेमध्ये आणि अशाच इको फ्रेंडली किंवा मातीच्या शाळेमध्ये. चला, गणपती बाप्पा मोरया.